तर मित्रांनो, हेच आहे सीतामाईचं मंदिर. या बोटीच्या साहाय्याने पहिली सर्व लोक मंदिरापर्यंत जायची. तर चला तर मग मित्रांनो, आपण मुख्य मंदिरामध्ये जाऊयात.
पूर्वजांनी ही देवी सीतामाई नावाने बसवली.
मित्रांनो, मंदिर हे दोन हजार सात साली बांधलं आणि दोन हजार अठरा साली हा पूल मित्रांनो बांधण्यात आलेला आहे. तर सध्या आपण शिरवळ ते भोर या मार्गावरून सीतामाई वस्ती या ठिकाणी निघालेलो आहोत.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी Subscribe नक्की करा.
विंग पासून जवळपास एक ते दीड किलोमीटर अंतरावर सीतामाई वस्ती आहे आणि या सीतामाई वस्तीवरूनच एक रस्ता आतमध्ये गेलेला आहे जो की सीतामाई मंदिराच्या दिशेने जातो. तर आज आपण त्या मंदिराला भेट देण्यासाठी जात आहोत. या ठिकाणी एक बोर्ड सुद्धा लावलेला आहे सीतामाई देवी म्हणून, हा बघू शकता. या ठिकाणी एक असा बोर्ड आहे आणि या बोर्डपासूनच सरळ एक रस्ता आतमध्ये गेलेला आहे जो की थेट सीतामाईच्या मंदिराजवळ जातो. असा शेतातला रस्ता आहे. या मेन मार्गापासून जवळपास एक ते दीड किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, संपूर्ण अशी भाताची शेती आहे. सध्या पावसाने विश्रांती घेतल्यामुळे बरंचसं पाणी कमी झालं या शेतामधून. आता तर हा मार्ग बऱ्यापैकी सुकलेला आहे. जर आपण पावसाळ्यामध्ये आलो असतो तर गाडी बाहेरच लावून चालतच यावं लागलं असतं या मार्गावरून. सो चला तर मग मित्रांनो, जाऊयात मंदिराजवळ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये. सीतामाई वस्तीपासूनच एक पाच मिनिटाच्या अंतरावर सीतामाई देवीचं एक मंदिर आहे आणि ते मंदिर पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि माझ्या मागे आपल्याला संपूर्ण अशी नीरा नदी पाहायला मिळते. जबरदस्त असं हे ठिकाण. हे संपूर्ण असं रान आहे मित्रांनो आणि या रानातल्याच एका बांधावरनं आपण मंदिराच्या दिशेने निघालेलो आहोत. हे बघू शकता, जबरदस्त ऊन वगैरे पडलेलं आहे, मस्त असं वाटतंय आज. या बाजूला शेतीन पलीकडे आपली संपूर्ण अशी नीरा नदी. तर या संपूर्ण असं गवत वाढले मित्रांनो आणि याच गवतातनं अशी वाट आहे आणि पुढे मंदिर दिसते. तर सध्या मित्रांनो आपण या शेतामधून आलेलो आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर समोरच आपल्याला एक असं भलं मोठं उमराचं झाड पाहायला मिळतं. या ठिकाणी एक गणपतीची मूर्ती पाहायला मिळते, त्याचबरोबर बाजूला गुरुदेव दत्तांची एक मूर्ती पाहायला मिळते आणि हा आतमध्ये असं उमराचं झाड आहे. आणि हाच तो मित्रांनो संपूर्ण असा या मंदिराचा परिसर आहे. तर मित्रांनो, हेच आहे सीतामाईचं मंदिर, जे की आपल्या नीरा नदीवर वसलेलं आहे. तर मित्रांनो, सध्या आपण सीतामाईच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे मंदिर मित्रांनो दोन हजार सात साली बांधलेलं आहे. पूर्वी या मंदिरापर्यंत जाण्यासाठी सोय नव्हती. तर मित्रांनो, बाजूलाच एक बोट आहे, या बोटीच्या साहाय्याने पहिली सर्व लोक मंदिरापर्यंत जायची. हे मंदिर बांधल्यानंतरच काही कालावधीतच हा लोखंडी पूर्ण ब्रिज बांधला, त्यामुळे अनेक भक्तांची मित्रांनो मंदिरापर्यंत जाण्याची खूपच उत्तम अशी सोय झाली. तर चला तर मग मित्रांनो, आपण मुख्य मंदिरामध्ये जाऊयात. चला. आणि हा खूपच सुंदर असा मित्रांनो ब्रिज सुद्धा बांधलेला आहे. वीर धरण मित्रांनो पूर्णपणे भरलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी पाणी आलेलं आहे खूपच सुंदर असं. आणि हा खूपच सुंदर असा मार्ग आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी यायचीच मजा वेगळी आहे, कारण पावसाळ्यामध्ये या ठिकाणचा निसर्ग खूपच असा खुलून दिसतो आपल्याला. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊयात. तर मित्रांनो, हेच ते सीतामाईचं मंदिर आहे. खूपच सुंदर आहे या ठिकाणचं वातावरण. या मंदिराच्या चारही बाजूने तुम्ही पाहिलं तर आपल्याला संपूर्ण असं पाणी पाहायला मिळते. खूपच सुंदर वातावरण या ठिकाणचं, सगळीकडं हिरवी हिरवी गार झाडं मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत सीतामाई वस्तीवर. हे सीतामाईचं मंदिर आहे आणि सीतामाई मंदिराचेच पुजारी आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत. तर नमस्कार काका.
विशेष हां नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आपल्या असं.
र रमेश बापूराव महांगरे उर्फ अण्णा मला म्हणतात.
तर आपल्याला अण्णा भेटलेले आहेत. प्रॉपर तुम्ही कुठले?
विंगच हेच
हेच गाव. तर ह्या थोडं मंदिराबद्दल एक माहिती द्या, म्हणजे कधी बांधकाम झालं वगैरे या मंदिराचं, नक्की पहिलं देवस्थान कुठं होते आज?
तिथंच होतं खाली बरं का. पूर्वजांनी ही देवी सीतामाई नावाने बसवली. त्या समोरच्या भागामध्ये राम लक्ष राम लक्ष्मण सीतेची मूर्ती होती खाली, त्यांनी वरती नेली.
ओके.
आता योगायोगानं आम्हाला वाटलं देवीचा उद्धार करावा.
खालून पिलरमधनं इकडं तिकडं करण्यापेक्षा जाग्यावरच उभी केली.
जिथं म्हणजे पूर्वी देवस्थान होतं त्याचंच तुम्ही इथं बांधकाम केलं.
देवस्थान तेच वरच घेतलं. हो,
दोन हजार सात साली मित्रांनो या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. म्हणजे हे मंदिर तुम्ही स्वखर्चानीच संपूर्ण बांधलेलं आहे.
माझे मित्र हा सो खर्चाने सो. पण दोन हजार सातला बांधताना कसं केलं होतं, व इच्छा शक्ती फार मोठी होती. मी माझी स्वतःची दोन एकर जागा, त्यातली भावाची एक एकर, माझी एक एकर विकून त्याचे पैसे आले आणि मंदिराला सुरुवात केली. नंतर त्या होडीनं प्रवास आम्ही जवळजवळ दोन हजार अठरापर्यंत केला.
मंदिरापर्यंत हे पूर्ण पाणीच असतं नाही, मंदिर पाण्यामध्ये असतं.
हो हो हो,
तर मंदिरापर्यंत येण्यासाठी आपण त्या ड्रमची होडी आपण बनवली होती, त्या होडीने
ड्रमची होडी बनवली होती. हां, आणि ते फक्त पंधरा दिवसच चालवायचो.
म्हणजे
गट बसले की कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चालवायचं, कारण ते पेलवत नसतं सगळं.
नवरात्र.
दोन हजार सातला मंदिर झालं आणि दोन हजार अठराला पूल बांधला, म्हणजे भरपूर अकरा बारा पंधरा वर्ष.
अठराला ओके. तर मित्रांनो मंदिर हे दोन हजार सात साली बांधलं आणि दोन हजार अठरा साली हा पूल मित्रांनो बांधण्यात आलेला आहे. जवळपास अकरा वर्ष सर्व लोक होडीने या मंदिरापर्यंत येत होते. म्हणजे खूपच सुंदर असं काम तुम्ही या मंदिरासाठी आपल्या देवीसाठी केलेलं आहे. काका तुमचं नाव सांगा.
सुदाम कोंडीबा मांगरे.
तुम्ही पण याच गावचे आणि
हा,
इथेच आमची शेती आहे वरती.
ओके, ह्या काकांची शेती बाजूला आहे, त्यामुळे ते आपल्याला ह्याच ठिकाणी आत्ता दिसले आणि ते थोडं आपल्या मंदिराला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. निसर्गरम्य परिसरात हे खूपच लोकांना आकर्षित करण्यासारखे हे मंदिर आहे
आता पूल झाल्यापासून आहे ना भरपूर भाविक भक्ती दर दर्शनाला येतात.
खूपच ना.
रस्ताही झालेला आहे.
त्यामुळे लोकांची एकच खूपच चांगली अशी सोय झालेली आहे मंदिरापर्यंत येण्याच्या. तर या ठिकाणी काही विंग गावचे ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आलेले आहेत दर्शनासाठी. तर नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
तर विंग तुमचं हे गाव ना,
हो.
हो हो.
तर कसं काय आजूबाजूचा परिसर तुम्हाला कसा वाटला?
अतिशय छान आणि सुंदर पर्यटन स्थळ असल्यागतच वाटतं हे.
हा म्हणजे तुमच्या गावाच्या बाजूलाच आहे, त्यामुळे तुम्ही नेहमीच या ठिकाणी भेट देत असाल ना?
बाजूलाच. हो हो हो. हो हो.
अनेक ग्रामस्थ लोक या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन वगैरे घेत असतात, निसर्गाचा आनंद घेत असतात.
जबाबदारी परमेश्वराने घेतली, आतापर्यंत आपल्याला लुटीत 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 इथपर्यंत आणले.
तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण सीतामाई वस्तीवर येऊन सीतामाईचं संपूर्ण असं मंदिर पाहिलेलं आहे आणि त्याचबरोबर या मंदिराचे पुजारी म्हणजेच अण्णा सुद्धा भेटले आणि त्यांनी या मंदिराबद्दल खूपच सुंदर अशी आपल्याला माहिती दिलेली. आजचा हा चांगला योगायोग होता की आज आपल्याला अण्णा या ठिकाणी भेटले आणि त्यांनी आपल्याला या मंदिराबद्दल थोडीशी माहिती दिली. तर चला तर मग मित्रांनो भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला चला अण्णा.